का? एक तर शासनाने भाव जाहीर केला ना, अजून काटे चालूच केले नाही. गोरगरिबांनी मालक पूर्ण घातले, आता राहिले कोण? फक्त व्यापारी लोक. आता व्यापारी लोकांसाठी भाव देणार का? हा, आता गोरगरीब तर आपले मारलेत ना शेतकरी त्यांनी.
या बाबतीत 2 दिवसामध्ये राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं ठाम निर्णय घेऊन सोयाबीनच्या बाबतीत काहीतरी हे करावं आणि आमच्या शेतकरी बांधवांनी ज्यांनी आता जे सोयाबीन आता विकलं, समजा कोणी 38 विकलं, कोणी 4000 विकलं, कोणी 41 विकलं, तर त्या शेतकरी बांधवाला क्विंटल मागं 1000 रुपयाचं एक अनुदान म्हणून, दिवाळीचं बोनस म्हणून या ठिकाणी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून देवाभाऊ तुम्हाला एक आग्रहाची विनंती, ज्याही शेतकरी बांधवांना हे सोयाबीन विकलं आहे तर प्रति क्विंटल 1000 रुपये, प्रति क्विंटल 1000 रुपये याचं अनुदान व बोनस द्यावं, ही आग्रहाची विनंती. परत एकदा जय जवान जय किसान.
आता लाडकी बहीण दिली, मला सांगा बरं तुम्ही, आता लाडकी बहीण दिली, आता ही आपलं समजा याच्यातले पैसे काढायचे आणि लाडकी बहिणी टाकायचे. हा, पुन्हा प्रत्येक मालाचे काढायचे ना आपलं समजा मग लाडक्या बहिणी टाकायचे. काय देऊन लाडकी बहीण उपयोग आहे?
आमचे शेतकरी दुधपुरीचे, आमचे दुधपुरीचे शेतकरी बांधव आहेत, तर त्यांना जर सोयाबीन झालं असेल 40,000चं तर त्यांचा खर्चच आज 30,000 आहे. मग फडणवीस साहेब तुम्ही सांगा, तुम्ही का नुसतं ACमध्ये बसून गप्पा मारणार का? का नुसतं म्हणणार? ज्यावेळेस तुम्ही 2012ला 2014च्या अगोदर तुम्ही विरोधी पक्षनेत्यामध्ये होते, आम्हाला राजकीय विषय बोलायचं नाही, विरोधी पक्षामध्ये असताना तुम्ही काय म्हणायचे, सोयाबीनला भाव 5,000 मिळाला पाहिजे. अहो 2012ला 5,000 6,000 भाव होता, मग आता केंद्रात बी तुमचं सरकार आहे, राज्यात बी तुम्ही अडलं कुठं?
बघू शकता आज आपण याला जालना बाजार समितीला या ठिकाणी माल विकलेला आहे, काटा करणं चालू आहे. आपल्यासोबत आहे आडत दुकानदार, तसेच बाजूला शेतकरी बांधव पण आहे, सोयाबीन उत्पादक. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया सोयाबीनच्या बाजारभावाविषयी अधिक माहिती व सध्या आवक कशी आहे व भविष्यात काय भाव राहते. दादा, पहिला आपला संपूर्ण परिचय द्या.
माझं नाव अशोक पाटील पाचफुले तुतपुरीकर, मी श्री नाथबाबा ट्रेडर्स नविदा ट्रेडिंग कंपनी व वैष्णवी माता ट्रेडिंग कंपनीचा संचालक. आज रोजी तसंच सर्वप्रथम आमच्या सर्व शेतकरी बांधवांना आज धनतेरसच्या परवा दिवशी येणाऱ्या मंगळवारी येणाऱ्या दिवाळीच्या व नवीन पाडव्याच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आज जरी दिवाळीनिमित्त मार्केट बंद असलं परंतु आज मार्केट चालू आहे. आज रोजी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काल आपण बघितलं की 40 ते 50 हजार क्विंटलची आवक होती. आज रोजी त्या आवकमध्ये घट होऊन आज 10 ते 12 हजार क्विंटलपर्यंत आवक आहे. आज 10 ते 12 हजार क्विंटल आवक म्हणजे घट झाली ते बंदच्या हिशोबानं समजा. तर आज रोजी जालना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे 10, 11, 12पर्यंत मावचर आहे त्या मालाला 4100 रुपयाचा दर मिळालेला आहे. आणि जे खालीमध्ये लो क्वालिटीचं आहे, जसं की मावचर 20 मावचर, 20 मावचर असलं तर 36, 36.5 असे रेट बघून कमीत कमी 3600 ओव्हरमध्ये 4100 रुपये. आता मी रोजच तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, आपल्या या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब व शिंदे साहेब, व मी वारंवार सांगत आलो आहे शेतकरी बांधवासाठी की तुम्ही दिवाळी आहे बघा, आता सोमवार गेलं की मंगळवार 2 दिवसावर दिवाळी आलेली आहे, बरोबर आहे. मागं ओला दुष्काळ जाहीर करणार असं विरोधी पक्ष बी म्हणले होते आणि सत्ताधारी पण म्हणले होते, बरोबर आहे. परंतु आता हा कालावधी होऊन 8 ते 10 दिवस उमटले तरीही आमच्या शेतकरी बांधवाच्या खात्यावर कोणते आले का? नाही आले ना. शेतकरी बांधवाच्या खात्यावर आजपर्यंत 1 रुपयाही आलेला नाही. आपण नुसतं गप्पा नका मारू. आता परत माझी एक सर्व शेतकरी बांधवाच्या वतीनं व सर्व व्यापाऱ्याच्या वतीनं या राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ आणि दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब व पवारसाहेब, तुम्हाला परत एकदा चॅनलच्या माध्यमातून मी आणखीन एक विनंती करतो की बाबा 2 दिवसामध्ये, आज शनिवार, रविवार, सोमवारपर्यंत तुम्ही आमच्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 50,000 रुपये हेक्टरीची ओल्या दुष्काळाची मदत जाहीर करा. आणि अनुदान आता जे आमचे शेतकरी बांधव आहे, बरोबर, आता नाईलाज आहे शेतकरी बांधवाला, आपला हिंदू धर्माचा एवढा पवित्र सण आहे दिवाळी, त्या दिवाळीमध्ये सणासुदीला मुलाबाळासाठी कपडे लत्ते वगैरे इतर सामानासाठी त्यांना सोयाबीन बेभाव विकावं लागत आहे. आज 41 मला काही पुरत नाही, शेतकरी बांधवाला अजिबात पुरत नाही. मी बी या गोष्टीला येत होतो की आता बी आहे बघा, कधी तुम्ही भाव वाढवणार? ज्यावेळेस व्यापारी खरेदी करण्यानंतर तुम्ही भाव वाढवणार का? मग हे कसलं धोरण आहे तुमचं? आज ज्याला बघा, ज्याला मागच्या वर्षी एका एकरमध्ये 12 क्विंटल 13 क्विंटल व्हायची, ती फक्त 4-5 क्विंटलवर आवरेज झालेलं आहे. तर खूप म्हणजे हानी झाली आहे बघा. काढणाराच माणूस मला वाटतं एका बॅग मग 4,500 ते 5,000 रुपये काढणारच चालले. आज बघा, हे आमचे शेतकरी दुधपुरीचे, आमचे दुधपुरीचे शेतकरी बांधव आहेत, त्यांना जर सोयाबीन झालं असेल 40,000चं तर त्यांचा खर्चच आज 30,000 आहे. मग फडणवीस साहेब तुम्ही सांगा, तुम्ही का नुसतं ACमध्ये बसून गप्पा मारणार का? का नुसतं म्हणणार? ज्यावेळेस तुम्ही 2012ला 2014च्या अगोदर तुम्ही विरोधी पक्षनेत्यामध्ये होते, आम्हाला राजकीय विषय बोलायचं नाही. विरोधी पक्षामध्ये असताना तुम्ही काय म्हणायचे, सोयाबीनला भाव 5,000 मिळाला पाहिजे. अहो 2012ला 5,000 6,000 भाव होता. मग आता केंद्रात बी तुमचं सरकार आहे, राज्यात बी तुम्ही अडलं कुठं? आता तुम्हाला कोणी विरोधी पक्षनेत्याला बी माझी विनंती आहे, भाऊ तुम्ही का सांगड मिंगड तर नाही तुमची, तर तुम्ही एक काम करा, लवकरात लवकर आता का पूर्ण माझ्या हिशोबानं 30 ते 40% सोयाबीन तर शेतकरी बांधवांनी विकलेलंच आहे, परंतु या बाबतीत 2 दिवसामध्ये राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं ठाम निर्णय घेऊन सोयाबीनच्या बाबतीत काहीतरी हे करावं. आणि आमच्या शेतकरी बांधवांनी ज्यांना आता जे सोयाबीन आता विकलं, समजा कोणी 38 विकलं, कोणी 4,000 विकलं, कोणी 41 विकलं, तर त्या शेतकरी बांधवाला क्विंटल मागं 1,000 रुपयाचं एक अनुदान म्हणून, दिवाळीचं बोनस म्हणून या ठिकाणी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून देवाभाऊ तुम्हाला एक आग्रहाची विनंती, ज्याही शेतकरी बांधवांना हे सोयाबीन विकलं आहे तर प्रति क्विंटल 1,000 रुपये, प्रति क्विंटल 1,000 रुपये याचं अनुदान व बोनस द्यावं, ही आग्रहाची विनंती. परत एकदा जय जवान जय किसान. थांबतो.
चालतं. या ठिकाणी आपण जाणून घेतले जे आडत दुकानदार आहे, व्यापारी आहे, त्यांचे विचार. पण आपल्यासोबत शेतकरी बांधव आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की सोयाबीनला लागणारा खर्च व होणारा उत्पन्न, सोयाबीन पीक भविष्यात धोक्यात आहे का काय आहे, त्यांच्याकडून संपूर्ण माहिती जाणून घेऊया. दादा, पहिला आपलं संपूर्ण परिचय द्या.
माझं नाव कौराजी वाकुजी गायकवाड, राहणार देवडे हातगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
राहणार? बरं बरं बरं. आता आपण बऱ्याच लांबून जवळपास घनसावंगीहून या ठिकाणी आले.
हो
तर आपलं सोयाबीनला एकरी खर्च किती येतो बरं एकदम?
साहेब, एकरी खर्च जर म्हणलं तर कमस कम 20,000 रुपये, नांगरण्यासकट मोगडण्यासकट 20,000 रुपये, मंजूर सोडून हे नुसतं 20,000 रुपये.
हा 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 हा
आणि एकरी उतार आला तुम्हाला सांगतो लय तर लय 2 क्विंटल एकरी उतार.
हा हा
आता ह्या 2 क्विंटलमध्ये काय करायचं, बरोबर का?
बरोबर आहे. नाही,
एक तर शासनाने भाव जाहीर केला ना, अजून काटे चालूच केले नाही. गोरगरिबांनी मालक पूर्ण घातले. आता राहिलं कोण?
बरोबर आहे, बरोबर. हा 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 हा
फक्त व्यापारी लोक. आता व्यापारी लोकांसाठी भाव देणार का?
हा हा हा
हा, आता गोरगरीब तर आपलं मारले शेतकरी त्यांनी.
बरोबर आहे, बरोबर.
हां, आणि दुसरी गोष्ट अशी, आता समजा नाही नाही आता हमी भाव त्यांनी 7,000 8 जरी दिला तर काही कामाचा नाही.
हा हा
कारण काय मला सांगा तुम्ही, तेल काय भाव चालला आहे? 140 रुपये,
150.
हा हा हा
बरोबर? सोयाबीन वडा काय भाव चालू आहे? 100 रुपये किलो.
हा
आणि सोयाबीन काय भाव चालू आहे? 40 रुपये.
40 रुपये.
म्हणजे 40 रुपये मागे हे 200 रुपये हा सरकार काढतं, एवढं सरकार बेकार आहे.
हा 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 म्हणजे सोयाबीन पीक पुराणाच नाही आपल्याला.
नाही नाही,
ऐका ना, नाही नाही नाही, विषय
हा
पुरतच नाही.
कसा माहिती आहे का, सोयाबीन काय किलो चालली आता?
हा
40 रुपये तेल.
हा हा
आणि सोयाबीन वडा काय भाव चालला आहे?
सोयाबीन
नुसतं त्याचा चौथा
स्वतः
हा
100 रुपये किलो.
एका किलो मागे 200 रुपये काढता हा सरकार, आणि 1000 रुपये देऊ शकत नाही शेतकऱ्याला हे आपलं वाढवून.
हा हा बराबर आहे. भावांतर फरक मिळाला पाहिजे शेतकऱ्याला.
हा,
मग
चोटपटीनं आपलं शेतकऱ्याला आपलं समजा आपलं हे
हा हा सरकारी केंद्र बी सुरू झाले पाहिजे लवकरात लवकर.
मग आणि सगळं हे करायला पाहिजे. आता लाडकी बहीण दिली, मला सांगा बरं तुम्ही, आता लाडकी बहीण दिली, आता ही आपलं समजा याच्यातले पैसे काढायचे आणि लाडकी बहिणी टाकायचे.
हा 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 हा
हां, पुन्हा प्रत्येक मालाचे काढायचे आणि आपलं समजा मग लाडक्या बहिणी टाकायचे.
हा
काय देऊन लाडकी बहीण उपयोग आहे?
बरोबर बरोबर.
हां,
म्हणजे बहिणीला द्यायचे आणि भावाकडून घ्यायचे असं झालं.
भाव पण घ्यायचे आणि बहिणीला द्यायचे.
तर सरकारने लाडकी बहीण बंद करून शेतकऱ्याला द्यायला पाहिजे.
शेतकऱ्याला द्या ना तुम्ही.
शेतकऱ्याच्या
हा हा
हां, भाव द्या आता.
मालाला भाव द्या. आमचेच घेता आणि आमच्याच याला देता.
हां,
वर वर जरा. हा, सगळ्या योजना ह्या बंद करा फुकटच्या.
फुकटच्या स्कीम सगळ्या बंद करा, पण शेतकऱ्याला भाव द्या. आज कापसाला 10,000 रुपये भाव जरी दिला तर शेतकऱ्याला कमी, कारण आपलं पावसामुळं याच्यामुळं चटलॉस गेलेला शेतकरी.
हा बरोबर.
हां, आज तुम्ही 6 नाही 7,000 रुपये जरी आपलं हिला भाव दिला तरी आज कमी, कारण काय माहिती आहे का,
आज 15 रुपये किलो आहे.
हा हा
त्याला म्हणजे आपलं मेहनताला पुरत नाही ते.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हां,
म्हणजे तुम्हाला सोयाबीनला काय भाव लागला?
आज सोयाबीनला लागला 4,000,
किती एकर लावले तुम्ही?
5 एकर आपलं समजा ती झाली 14 क्विंटल.
5 एकर. किती झाली? 14 क्विंटल.
हा,
5 एकर मध्ये म्हणजे काय उताराला आपली एकरी? 2-3 अडीच उताराला.
अडीचा उतार आला. आणि काय करणार?
बरोबर. हा
का काय
हां,
आणि खर्च किती झाला आपला?
करणार शेतकरी, काय करणार?
खर्च आमचा झाला 5 एकरला तरी आपलं 50,000 रुपये झाला.
बर बर. नुसता मजुरीचा खर्च तेवढा झाला समजा, काढाचा खर्च तेवढा झाला ना.
हां, नाही, आपलं काढायचा वेगळा, काढायचा
हा हा हा
काढायचं तर वेगळं आहे, 5,000 रुपये बॅग आहे एक.
वेगळा, मंजूर वेगळा. 5,000 रुपये एकर आहे काढायचा.
बरोबर बरोबर.
हा, ती 1 लाख रुपये असेच आपल्या खर्चात गेले आमचे.
हा.
बरोबर आहे. तर मग तुमची काय मागणी आहे सरकारकडून?
हा,
आमची मागणी हे सगळ्या योजना बंद करा, बाकीच्या फालतू, आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या.
मागणी एकच आहे. हा, जे जे ज्या ज्या गरीब लोकांनी समजा माल घातलेला त्याला क्विंटल मागे 1000 रुपये यांनी द्यावा.
बरोबर आहे. क्विंटल मागं समजा पट्ट्याच्या आधारे.
हा, पट्ट्याच्या आधारे यांनी 1000 रुपये द्यावा तर हे सरकार, नाही तर हे सरकार तुम्हाला समजा गुंडगिरीच आहे.
बरोबर आहे.
हा, कारण गुंडगिरी आपलं कशामुळे म्हणतोय, हे म्हणजे चांगल्या माणसाला ईडी लावितं आणि याच्या ईडीवाला गेला की दुसरा सांग आपलं समजा आपल्याला की हा नाही नाही म्हणजे आपलाच का दुसऱ्याला तांदूळ, हा, दुसऱ्याला ईडी लावितं काही करून सनी, आणि याच्यात आलं की बसलं की धुतलेलं तांदूळच.
हा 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 बरोबर आहे, बरोबर.
इतकं गुंडगिरीचं सरकार आहे.
हा हा हा
सगळ्यात महत्त्वाचं कारण आपल्याकडूनच घ्यायचं आणि आपल्यालाच लावायचं आणि बस आपलं आपलं नवरा बायकोत भांडण लावायचं.
बरोबर आहे.
हां
बरं, आपण इतकी दिवसापासून शेती करता समजा, तर शेतकऱ्याला काय संदेश देऊ इच्छित तुम्ही जाता जाता की कोणतं पीक घेतलं पाहिजे, काय केलं पाहिजे?
हां, आहे सोयाबीन चांगली पण सरकार चांगलं नाही.
हा हा हा
सोयाबीन पीक कुठलं घ्या चांगलं आहे, फक्त सरकार चांगलं पाहिजे.
हा हा हा
शेतकऱ्याचा त्यांनी समस्या जाणली पाहिजे तर ते सरकार आहे आपलं.
हा
सरकार आहे.
हा सरकार नाही तर मग काही कामाचं सरकार नाही. आणि हा जी सरकार आहे का, हा सरकार शेतकऱ्याचा जीव घेणं सरकार आहे.
बरोबर आहे, बरोबर.
हा, हे आपलं शेतकऱ्याला कुठलाच न्याय देत नाही.
हा, शेतीमालाला कारण की खतं औषधं म्हणा, जीवनावश्यक वस्तू सगळ्याचे भाव डबल झाले.
सगळे ते भाव डबल झाले आणि आमचेच भाव
आपल्या शेतीमालाचे भाव वाढा नाही.
मग हा आम्हाला हेच भाव आहे.
10-20 वर्षापासून हेच भाव आहे ना, भाव वाढायला पाहिजे.
अहो, खताची बॅग किती होती, किती झाली?
अहो तुम्हाला सांगतो नोकरीला
हा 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 हा
गॅसचा भाव काय होता? आज गॅसचा भाव आहे 1000,
हा हा
हा
सिलेंडर लागतं 1000 रुपयाचं.
बरोबर आहे, बरोबर आहे. या ठिकाणी शेतकरी वर्ग संपूर्ण नाराज आहे.
काही खरं नाही.
या ठिकाणी पर्याय नाही, दिवाळी तोंडावर आलेली आहे.
2 दिवसावर दिवाळी आहे.
शेतकऱ्याचा उदरनिर्वाहासाठी.
2 दिवसावर दिवाळी, ते म्हणले का आम्ही तुम्हाला हे टाकू,
हा
पीक विमा टाकू, नुकसान भरपाई देऊ.
हा
काही दिलेलं नाही आतापर्यंत
हा हा
आणि हे सरकार काहीच देत नाही, तुम्हाला सांगतो काहीच नाही.
शेतकऱ्याला.
निश्चित आपलं समजा चॉकलेट देत आहे.
आणि त्याच्यामुळं आम्हाला आज बेभावानी सोयाबीन विकावं
हा
हा,
लागली.
बरोबर आहे. जर खाते जर 8 दिवसाचं, हा हा अनुदानचे पैसे 8 दिवस अगोदर जर आले असते तर आपण सोयाबीन थांबली असती, आम्ही भावात टाकली असती समजा.
आज मुलाबाळाला कपडे वगैरे कसे घेणार, काय कसं थांबवली असती. हा, पण आज काहीच नाही दिलेलं, त्याच्यामुळं आज आम्ही बेभावात सोयाबीन विकू राहिलो.
आणि पुन्हा दुसरी गोष्ट असं आहे, आता समजा ज्या शेतकऱ्याने आपल्या समजा आपलं गरीब शेतकऱ्यांनी 10 एकर समजा ठोक्याने वावर केलं आहे तर त्यांनी कुठून आणायचं सातबारा?
हा हा बरोबर आहे, बरोबर.
डाफडला टाकायला कुठून आणायचं? ऑनलाईन काढा आणि फॉनलाईन काढा, सांगा ना तुम्ही.
हा हा
हा सातबारा माग आपण कसं समजा तर त्यांनी काय करायचं आता? ते समजा त्याच्याकडे जर समजा आपलं सातबाराच नसेल आणि त्यांनी ठोक्याने वावर केलेला असेल एखाद्या मजुराने, त्यांनी काय करायचं?
हा हा हो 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 बरोबर आहे तुमचं.
हां,
या ठिकाणी त्यांना बी.
मग त्यांनी असाच माल घालायचा.